रिमझिम असा पाऊस पडतोय बाहेर आणि त्यासोबत जर गरमागरम समोसे असतील ना खायला तर वातावरणाची मजा अजूनच येते. आणि माझ्या लेकाला आणि लेकीला दोघांनासुद्धा समोसे फार आवडतात. तर मग काय, समोशांचाच बेत केला. आणि रजनी पण आली होती घरी, तिला म्हटलं चल आता पटापट पीठ मळायला घे. तर तिने जवळपास अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि छान चाळून घ्यायचा. आता हातावरतीच थोडासा ओवा क्रश करून तिने टाकलेला आहे, त्याच्यामुळे आपल्या समोसे जे आहेत ते पोटाला बाधत नाहीत. आणि आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे मोहन. तीन चमचे तूप मी गरम करून त्याला नॉर्मल टेम्परेचरला आणलेलं आहे. तुम्हाला तूप नको असेल तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. मोहन गरजेचे आहे. आणि ते तुपाचे मोहन पिठावर टाकून घ्यायचं आहे आणि सगळ्या पिठाला लागेल अशा प्रकारे ते छान मिक्स करायचं आहे. लगेच पाणी घालण्याची घाई नाही करायची बरं का. अगोदर हे व्यवस्थित पिठाला मिक्स झालं की त्यानंतर पिठाचा गोळा बनला पाहिजे, त्यानंतरच आपण पाणी घालून पीठ छान मळून घेणार आहोत. आणि एक महत्त्वाची गोष्ट, पीठ पातळ होता कामा नये, पीठ अत्यंत घट्ट ठेवायचं आहे, कारण आपण दहा ते पंधरा मिनटं पीठ तसंच ठेवणार आहोत. आता पाहू शकता पिठाचा असा दाबल्यावर मुठ्ठी बांधल्यावरती गोळा तयार होतोय, म्हणजेच मोहन सगळ्या पिठाला छान लागलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. घट्ट पीठ मळलं की समोसे छान कुरकुरीत होतात. तर आता पीठ आपण पटापट भिजवून घेऊयात आणि समोशांची बाकीची पुढची तयारी काय काय करायची ते पाहायचं आहे. आता पीठ मळलेलं आहे आणि पीठ आपलं त्याला क्रम्बल्स पडू नयेत किंवा व्यवस्थित मुरावं त्यासाठी पीठ मळल्यानंतर आहे ना त्याच्यावर आपण एक सुती कपडा पाण्याने ओला करून घेणार आहोत आणि त्याच्यावर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. त्यामुळे पीठ जे आहे ते छान आपलं मुरलं जातं. तर आता अशा प्रकारे मी पीठ साईडला ठेवून दे द्यायला सांगितलं रजनीला. आणि आता भाजीची तयारी आपण पाहूयात. तर मम्मीने इथे बटाटे शिजवून ठेवले होते आणि ही पुदिन्याची चटणीची तयारी केलेली आहे. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे थोडंसं आणि आजची जी बटाट्याची भाजी आहे समोशातली ती आपल्याला लाल बनवायची आहे, कारण माझ्या दीदीला लाल खूप आवडते. तेल तापलं की त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकलेले आहेत. जिरे छान फुलून द्यायचे, त्यानंतरच पुढची प्रोसेस करायची. जिरे जर कच्चे ठेवले तर मात्र चवीला नाही लागत. आणि आता यामध्ये फ्रोझन वाटाणे माझ्याकडे होते ते टाकले, कारण अचानकच समोशांचा बेत झाला होता, कारण बाहेर पाऊस पडत होता आणि सगळ्यांना काहीतरी गरमागरम असं खावंसं वाटत होतं. आणि फ्रोझन वाटाणे तर घरी होतेच, बटाटेही होते.
आता ह्याच्यामध्ये मम्मीने थोडासा गरम मसाला टाकला आहे. समोशाची भाजी जी आहे ना ती मम्मी खूप छान करते आणि समोसे वळायला मात्र माझे पप्पा छान वळतात. तर आता हळद टाकलेली आहे, थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर बटाटे जे आहेत ते हाताने कुस्करून टाकायचे, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. जर तुम्ही चिरून जर टाकलेत तर फोडी फोडी राहतात, त्याच्यामुळे टेस्ट अजिबात लागत नाही. अशा प्रकारे हाताने व्यवस्थित ते चुरून टाकायचे, म्हणजे छान भाजी एकजीव होते आणि चवीला सुद्धा खूप सुंदर लागते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. आणि जर तुम्ही लाल तिखट खात नसाल तर मात्र तुम्ही मिरचीचं वाटण टाकलं तरी चालेल, पण ह्या भाजीला टेस्ट एक नंबर लागते. नक्कीच तुम्ही करून पहा, तुम्हालाही आवडेल. आणि हो, समोसे शेवटी मला नक्की सांगा तुम्हाला कसे वाटतात आहेत. आणि आता चवीप्रमाणे आपण मीठ ॲड करून घेऊयात. सगळी भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे आणि तोपर्यंत आपलं पीठ जे आहे ते मुरतंय. बाहेरचे पदार्थ खायला आणण्यापेक्षा असं काहीतरी घरीच केलं ना छान, तर मुलं पण खुश होतात आणि आपल्यालाही छान छान खायला मिळतं. तर आता भाजी छान मिक्स करून घेऊयात. भाजी मम्मीने केली बरं का, मम्मी खूप छान करते भाजी. आणि मी तोपर्यंत म्हटलं पुदिन्याची चटणी करून घेते. पुदिन्याच्या चटणीमध्ये पुदिना, नंतर लसूण आणि मीठ आणि मिरची एवढंच फक्त टाकायचं आणि छान बारीक करून घ्यायचं. पुदिन्याची चटणी तयार. आणि समोसे कसं आपण नुसतेच खायला पण छान लागतात, त्यामुळे मी जरा जास्तच केले होते, कारण अर्थला माझ्या सकाळी स्कूलला जाताना पण न्यायला खूप आवडतं असं. आणि आता एक्झाम चालू होत्या त्याच्यामुळे मग तो म्हटला मी मम्मी खाऊनच जाईल. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीरशिवाय कोणत्याच कालवणाला सुद्धा आणि भाजीला सुद्धा चव नसते. आता बघू शकता छान आपली भाजी रेडी झालेली आहे, थंडही झालेली आहे भाजी आणि पीठसुद्धा छान अर्धा तास मुरलेलं आहे. आता हे छान मळून घ्यायचं आहे परत एकदा, कारण छान असं मऊ झालेलं आहे पीठ आता. कडकच आहे पण म्हणतात ना हात लावलं की असा मऊसरपणा लगेच लागतो, म्हणजे छान लाटता येईल असं पीठ आता झालेलं आहे. आता हाताने छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे गोळे करून आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे. गोळे अति छोटे पण करू नका, कारण एका गोळ्याचे आपल्याला दोन समोसे करायचे आहेत. हा अंदाज तुम्ही लक्षात ठेवा, कारण जेवढा तुम्ही लहान कराल तेवढे मग समोसे आपले एकदम लहान लहान होणार. तर आता आपण छान लाटून घेऊयात आणि जी त्याची गोल पोळी जी आपण करणार आहोत ती पातळच करा आणि उभट झाली पाहिजे, गोल नका करू.
समोशाची पाळी जी आहे ना ती अतिशय पातळ पण नाही आणि अतिशय जाड पण नाही ठेवायची. पातळ जर तुम्ही केली तर एकदम कडक होणार ते, आणि जाड जर ठेवली तर नरम पडणार. त्याच्यामुळे हा अंदाज तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा की मीडियम साईजमध्ये आपल्याला ठेवायचे, अति पातळ पण नाही आणि अति जाडसुद्धा नाही. तर समोसे खूप सुंदर होतात, तुम्ही या पद्धतीने नक्कीच करून पहा आणि रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्ही शेवटी पाहालच समोसे किती सुंदर दिसायला पण दिसतात आहेत आणि अगदी मस्त, मला म्हणतात त्या शब्दात नाही आपण ते एक्सप्रेस करू शकत, त्यामुळे तुम्ही रेसिपी नक्कीच करून पहा. आता पिठाचा गोळा तुम्ही पाहू शकता उबट आपला लाटून झालेला आहे आणि आता याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला. समोसा कसा बनवायचा ते पप्पाच दाखवणार आहेत आणि मी तर म्हटलं आज मी शूटच फक्त काढणार आहे, त्यामुळे भाजी मम्मीने केली, पीठ मळायचं काम आणि लाटायचं काम रजनीने केलं आणि पप्पांनी मस्त असे समोसे सगळे भरून दिले आणि मग मम्मीने छान तळले. आता पाहू शकता अर्धा गोल घेतलेला आहे, एका साईडला पाणी लावलेलं आहे आणि दुसरी बाजू त्याच्यावर पप्पांनी ठेवून घेतलेली आहे. ॲक्च्युली जेवण करणं ना ही पण एक कला आहे आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, माझ्या पप्पांना सगळं जेवण येतं. लहानपणापासून पप्पांनी कसं सगळं जेवणातलं केलेलं आहे, त्यामुळे खूप छान जेवण पण करतात ते. आणि असे काही पदार्थ आहेत ना की जे आम्हाला पण येत नाहीत ते पप्पांना फार छान येतात. समोसा मलासुद्धा अजून व्यवस्थित एवढा भरता येत नाही, पण माझे पप्पा खूप छान समोसा भरतात, तुम्ही पाहू शकता. व्यवस्थित भाजी पण त्याला भरलेली आहे. आता पाणी सगळ्या बाजूने लावून घ्यायचं आहे जेणेकरून पटकन चिटकलं जातं, कारण आपण लाटताना पीठ लावतो आणि त्याच्यामुळे पटकन चिटकू चिटकत नाही, असं उकललं जातं आणि ते उकलू नये तेलामध्ये, त्यामुळे समोसा व्यवस्थित पॅकिंग करून घेणं गरजेचं असतं. आता पाहू शकता समोसा किती सुंदर झालेला आहे. असेच आता पप्पा सगळे समोसे करून घेणार आहेत आणि एक छोटासा समोसा तुम्ही साईडला पाहू शकता, माझ्या दिदूने केलेला आहे. तिला म्हटलं की तो मीच खाणार, पण तिनेच फस्त करून टाकला सगळ्यात पहिल्यांदा. म्हणतात ना मुलांना आपण शिकवल्यानंतरच मुलांना येते. ह्या अशा गोष्टी ज्या आहेत त्या मुलांना पहिल्यापासून शिकवायच्या, म्हणजे मुलं पटकन कॅच करतात आणि आपल्यालाही म्हणजे त्यांनाही चांगलं की सगळ्या गोष्टी मुलांना आलेल्या. आता पप्पांना म्हटलं तुम्ही पटापट समोसे घ्या करून, तोपर्यंत मम्मीने समोसे तळायला घेतलेले होते ते आपण पाहूयात. आणि आता इथे मम्मीने तेल ठेवले तापायला.
तेल छान तापलेलं आहे, तेलात मम्मीने समोसे डीप केलेले आहेत. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे तेल जे आहे ना ते हाय टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ठेवायचं आहे. म्हणजे अगोदर पूर्ण तापून द्यायचं तेल आणि त्यानंतर गॅस आपला मीडियम ठेवायचा. जर तुम्ही अगोदर जर गॅस मीडियम ठेवला तर समोसे तेल खूप शोषतात, त्याच्यामुळे तेल जास्त शोषू नये त्याच्यासाठी हाय करायचा गॅस आणि त्यानंतर समोसे टाकतेवेळी आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे. आणि समोसे सारखे पलटायचे नाहीत. आणि पहिल्यांदा पलटताना सुद्धा त्याचं जेव्हा तेल जे बुडबुडे साईडला येतात ते तेलाचे ते नॉर्मल होतील ना त्यानंतरच आपण समोशांना पलटी मारायचं आहे. असं जर तुम्ही केलं ना तर समोसे छान कडक होतात. आणि हाय जर तुम्ही फ्लेम ठेवलीत तर समोसे करपतात आणि स्लो जर ठेवलीत ना तर ते व्यवस्थित भाजले जात नाहीत. त्यासाठी हाय टू मीडियम फ्लेमवरतीच आपण समोसे छान तळून घ्यायचे आहेत. गोल्डन कलर आला की समोसे आपले तळले असं समजायचं आहे. आणि आता समोसे छान तळतात आहेत आणि कधी मस्त खातोय असं झालंय, कारण बाहेर तर एवढा सुंदर पाऊस पडतोय ना. मी गच्चीवरचं तुम्हाला मी दाखवणार होती, पण गच्चीवरती मुलंही जात नव्हती कारण पाऊस जाम येत होता आणि दरवाजा लावला होता गच्चीचासुद्धा, त्यामुळे मी शूट नाही काढ काढली. पण येस, नक्की असं काहीतरी गरम पदार्थ केला ना नंतर तर नक्कीच आपण मस्त वातावरण पाहूयात. आता कलर पाहू शकता तुम्ही, अगदी बाहेरचे जसे समोसे असतात तसा कलर आलेला आहे. आणि आता आपल्याला समोसे काढून घ्यायचे आहेत. आजची ही मस्त साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कळवा. आणि आता आपण मस्त सर्विंग प्लेटमध्ये समोसे काढून घेऊयात. पा बघू शकता तुम्ही की टेक्स्चर जे आहे ते समोसांचं किती छान दिसत आहे. अशाच माझ्या छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छान छान व्हिडिओसह आणि छान छान रेसिपींसह. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.